नमस्कार, मी मंगला सोनवणे. एक आमच्या भागामध्ये एक मातृदिनाच्या दिवशी एक महिला तिच्या माहेरून यायला घरी निघाली, तर एक गाडी होती, त्या गाडीच्या मागे पोलिसांची गाडी असल्या कारणाने सुद्धा त्यांना गाडी ठोकून गेली. ते पोलीस त्या बाळाला त्या आईला न पाहताना त्या गाडीच्या मागे पाठलाग केला त्यांनी. त्यांनी जर आज त्या महिलेला थोडंसं त्यांनी काहीतरी मदत केली असती तर ती महिला, तिचं बाळ पण वाचलं असतं. आणि तिच्या नवऱ्याची तब्येत सुद्धा इतकी सिरियस आहे, तर त्याला सुद्धा ॲडमिट केलेलं आहे, लहान बाळाला ॲडमिट केलेलं आहे. त्यांनी जर पोलिसांनी मदत केली असती तर नक्की बाळ किंवा आई दोघांपैकी कोणीतरी वाचलं असतं. आता शंभर महिला त्या महिलेसाठी आम्ही आलेलो आहेत. जर एस पी साहेबांपर्यंत पोहोचलो, तिथे पोलीस गाडी असताना सुद्धा त्यांनी ती गाडी जमा केलेली आहे. त्या गाडीचा ड्रायव्हर सुद्धा त्यांनी तिथे बसवून ठेवलेला दिवसभर, त्याला सोडून दिलं तरी पोलीस कंप्लेंटमध्ये त्यांनी त्या ड्रायव्हरचं नाव सुद्धा घेतलेलं नाही आहे. आणि आम आमची एकच अपेक्षा आहे की एस पी साहेबांनी जो कोण असेल गाडीवाला त्याच्यावरती का कठोर कारवाया त्यांनी केल्या पाहिजे. आणि आमच्या बाळा बाळ तर गेलं, बाळाची आई गेली, पण ती छोटी मुलगी आहे, तिच्या आईचा जीव गेला, त्यासाठी आम्हाला न्याय मिळाला पाहिजे एस पी साहेबांकडनं, हीच आमची अपेक्षा आहे. जर न्याय जर नाही मिळाला तर ह्या आता इतक्या महिला, याच्यापेक्षा तीव्र महिला आणून आम्ही एस पी ऑफिसच्या बाहेर मग काय करायचं ते आम्ही तेव्हा करू. आम्हाला न्याय भेटलाच पाहिजे, इतकीच आमची अपेक्षा आहे एस पी साहेबांकडनं. आणि हीच आम्ही प्रार्थना करतो की देवालाही की त्या लहान बाळाला त्याच्या आईला न्याय मिळाला पाहिजे.
चार वाजता ते निघालून एरंडोल गेले. तिथून चहा पाणी घेतली आणि लगेच ते घरी यायला निघले दादा. तिथून निघले ना ते रस्त्यावरच वराडला झाला त्यांचा अशी घटना.
काय झालं?
हा, त्यांचा ॲक्सिडेंट झाला. मग पोलीस त्याच्या गाडीमध्ये पोलीस होते. माझा मुलगा आरोडा मारत होता पण कोणी उचललं नाही. अर्धा तास माझी सून तिथे पडली. ते माझा लंग मुलगा तसा असताना आम्ही माझ्या मुलगानेच गाडी टाकलं पण पोलिसांना टाकलं नाही. पोलिसांचं काम होतं दादा हे उचलीसन टाकायचं गाडीत. ते स्वतःने आणले, आम्हाला फोन लावला, आम्ही बामोरीपर्यंत गेले. माझी नात, माझा मुलगा, आम्ही स्वतःहून टाकलं. पोलिसांचं असल्यावर पोलिसांना कर्तव्य काहीच करलं नाही.
त्यांचंच काम होतं दादा उचलायचं. मग अजून आम्हाला म्हणतात की तुम्ही केस नोंदवले नाही, आम्ही कसं काय येऊ? आमच्या घरात दोन जीव गेले तरी आम्ही कसं काय येऊ? ते म्हणतात आम्ही तुम्ही केस नोंदवले, आम्ही आम्ही येऊ शकले नाही. मग आम्ही त्या दिवशी केस कधी केले असते आम्ही मतदान होऊ दिलं नसतं दादा, पण आम्ही माणुसकी दाखवली, पण आम्हाला माणुसकी काही अजून पण दिसले नाही. मजबुरीने आम्ही इथे आले.
तिथं आल्यानंतर काय मागणी होती तुमची?
आमची मागणी आता आम- माझा मुलगा तर पडलाय, सून तर गेलीच, पण आता आम्हाला काहीतरी मा आमचे नात माझा मुलगा त्याचं काहीतरी पाहिजे असं आम्हाला. मग त्याच्याकडं काम त्याच्याकडं काम होणार नाही.
नाही पाहिजे.
हा, आठ महिन्याची गरोदर सून होती.
महिन्याचं गर्भ गेलं बाई तो नाही पाहिजे. नाही पाहिजे आम्हाला.
हा, आम्हाला न्याय पाहिजे. आम्हाला त्यांना काही माझ्या आता एवढीशी मुलगी आहे, तिची लहानशी आणि कोण करीन, तिची आई नाही. तो दोन तीन महिने काय दोन तीन वर्ष बी तो कामाला जाऊ शकणार नाही.
सुनचं नाव काय होतं?
सून दीपाली योगेश कोळी, मुलाचं योगेश म गुलाब कोळी.
मुलाचं नाव?
गरोदर होती, आठ महिन्याची गरोदर होती दादा ती. आता महिन्यानं आमच्या घरी लहान बाळ्या आला असतं.
मुलगाचा गर्भ होता.
मुलगाचा गर्भ होता आणि मुलगी नाही होती, पहिलीच मुलगी आणि दुसरा मुलगा होता.
जवळपास किती तास मृतदेह जागेवर पडत होता?
अर्धा तास पडलं तरी पण कोणी उचललं नाही, अर्धा तास कोणी उचललं नाही. आणि अर्धा तास अजून याला म्हणजे एक तास जर कधी उचललं असतं, पोलिसांना उचललं असतं तर माझी सून नाही तर नातू तरी वाचला असता.
पोलीस हे कोणाच्या मागे होते?
माझ्या मुलाच्या त्या गा त्या दुसऱ्या गाडीमागे
म्हणजे काय होतं काय?
ते काय होतं आम्हाला काहीच माहिती नाही.
हां.
त्या गाडीमागे भरधाव होता तो आणि माझ्या मुलाला ठोकलं, पण त्याची काय आश होतं नाही होतं
कोणी कोणी ठोकलं? ठोकलं कोणत्या गाडीने ठोकलं?
आचारसंहिताची गाडी होती ती.
ते कोणते होते नाही आम्हाला त्या मुलाला एवढं काय माहिती. तोच तिथे बेशुद्ध सारखा होता, त्याची बाई पडली मुलगी पडली, तो कशाला पाहिजे एवढं. मग पोलिसांचं बी काम होतं ना.